दुसरे नाही मॅगी, आपल्याकडे पैसे सुद्धा नाही आणायला.
आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मुलांना मी शेवाळ्याची मॅगी केली आहे. तर गोल्या नाही म्हणायला लागले खायला.
ए, शांत बस.
मग कसली मॅगी? चला. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि परवा दिवशी बेंदूर झाला बुधवारी. तर बेंदराचा व्हिडिओ मी केलेला, तो आज अपलोड करणार आहे. तर काल गुरुवार झाला आणि गुरुवारचा व्हिडिओ काय मी शूट केला नाही, कंटाळा आलेला, त्यामुळं काय शूट केला नाही व्हिडिओ. तर आज शुक्रवार, तर मी रुटीन चालू केलं आहे माझं. 12:30 वाजले आत्ता. सकाळी स्वयंपाक काय जास्त नव्हता, त्यामुळे काय स्वयंपाकाचा व्हिडिओ मी केला नाही. फक्त चपाती आणि भात मी केला. रात्रीची पावट्याची भाजी होती, ती भाजी खाल्ली आणि अंड्याच्या पोळ्या गेल्या त्या. तर आता जे आहे ते इथून पुढं तुम्हाला दाखवेन. तर मी आत्ता सध्या गॅसवर तूप कडवून ठेवलेलं आहे आणि मुलांना अंडे शिजवलेत खायसाठी, तर तुम्हाला दाखवते. या भांड्यात मी तूप बनवले. तर 15 दिवसातनं तूप बनवते मी एकदा. आणि इकडं 4 अंडे शिजायला घातलेत मुलांसाठी. तर अजून इकडं माझी भांडी पडलेत घासायची. किचन कट्टा मी काय आवरलं नाही, कपडे धुवून झालेत. फक्त आता हे तूप मी काढून घेते आणि माझे जे किचनवर जो पसारा आहे तो आवरते. आणि पाणी काढायचं आहे मला, ह्यात पाणी संपलेलं आहे. तर जरा हंडा ह्यो खंगळून घेते. परवाच घासला होता हंडा, आता तिथं धुवून घेते. आता हे पाणी संपलं की दुसऱ्या नवीन पाणी येताना हंडा घासून घ्यायचा. अंड खायला या, झालंय बघ अंड.
खाली नको, पोळतंय, गरम आहे.
मला पकडे.
बघ, गरम आहे. तुला प्लेट घ्या अभिज्ञा.
मी दोन सोडणार, दोन. ही एक, दोन, दोन. मी दोन सोलते.
येतंय का सोलायला?
इथे.
सोलून देऊ का?
नको.
आता दुपारची वेळ आहे आणि माझं सगळं काम आवरलं होतं सकाळीच, पण जेवण बाकी होतं, नाश्ता केलेला. तर आता मी ऑमलेट केले माझ्यासाठी. ऑमलेट चपाती मी खाणार आहे आज जेवणात. तर कोणाकोणाला ऑमलेट आवडतं त्यांनी मला कमेंट करा आणि सगळ्यांनी जेवायला या. तर इथं या वाटीमध्ये मी पावट्याची भाजी काढली. सांडलं बघा. ही पावट्याची भाजी आणि ऑमलेट असं माझं आजचं जेवण असणार आहे. चल.
व्हिडिओ करणार नाही काय आज? व्हिडिओ
बनवायचा की. तर आता दुसरा दिवस आहे आणि वेळ सकाळची आहे. आम्ही चाललोय दिघंचीला. कालचा व्हिडिओ अर्धाच कालचा व्हिडिओ अर्धाच राहिला, तर आज आज कंटिन्यू करणार आहे व्हिडिओ.
माझ्या आजीकडे चाललोय.
तर चला, आता स्टँडवर जातो आम्ही आणि गाडी 7:45ची आहे, आता झाले 7:15.
मग तुम्हाला व्हिडिओ.
आधी लवकर जायला लागतंय, कारण गाडी कधी पण येऊ शकते, त्यामुळं. पूर्ण गाव मोकळा आहे. सकाळी 7:15 झाले आता. आता स्टँड आले कासेगावचं. बघा, हायवेला स्टँड आहे आणि हायवेला नेहमी माणसं आहे, स्टँडवर कोणच नाही. स्टँड मोकळं असतं कासेगावचं नेहमी. <laughs> सगळे माणसं हायवेला असतात तिकडं. ए, इकडे या, कचरा आहे. हड हड, यायला लागलंय ते आपल्याकडंच.
हा बघा कुत्र्याला, काळा कुत्रा किती.
आता बसमध्ये बसलोय आम्ही. आटपाडीपर्यंत तिकीट काढणार आहे. आटपाडीतनं परत मग पुढं जायचं दिघंचीला. आता कराड स्टँडवर थांबलोय आम्ही. कराड स्टँड बघा, गर्दी मुलका जास्ती बघल तेव्हा. सगळ्या लालपऱ्या राहिलेत पाठीमागं उभ्या. गोल्या, कसं चाललंय गोल्याचं? गोलू, कसं करतोय बघितलं का? जाशील बाहेर, पकडा त्याला. सुरली घाट आहे ना? गाडी सुरली घाटामध्ये आता. अलीकडनं या.
आता आम्ही दिघंचीत आलोय, घरी चाललोय चालत, कारण आमची गाडी घरातच आहे. तिथं आम्ही गाडी ठेवून गेलेलो गावाकडं. तर आता इथून पुढचा ब्लॉग मी पुढं कंटिन्यू करते. मोबाईलमध्ये चार्जिंग काहीच नाही. तर चला, आता जेवण करणार आहे.
दुसरे नाही मॅगी, आपल्याकडे पैसे सुद्धा नाही आणायला.
आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मुलांना मी शेवाळ्याची मॅगी केली आहे. तर गोल्या नाही म्हणायला लागले खायला.
हे शांत बस.
मग कसली मॅगी पाहिजे तुला? कसली दुसरी? आपण हीच खातो, हीच खातोय आपण.
आपण हेच खातो की.
नाही, ती खायची, गार झाल्या चांगली लागत्या. खा. तर तेवढी मॅगी शिल्लक आहे अजून. काय कुठली कालची दुकानातली? मग ही खा, मग दुकानातनं परत आणूया आपण. हा, मला नको, मी भांडी घासते आता, आवरून जायचंय आपल्याला.
ए बाय.
आता घरातलं सगळं काम आवरलं, झाडून काढलं, भांडी घासली पडलेली तेवढी, आणि वाजले तर 6:15. तर आम्ही आता सगळेजण बाहेर चाललोय. ड्रेस आणायला चाललोय लहान बाळाचा. आता ड्रेस कशासाठी आणायला चाललोय हे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. तर उद्याचा ब्लॉग पण तुम्ही आठवणीनं नक्की बघा मी अपलोड केल्यानंतर. तर आता आमचं झालं आहे सगळं आवरून, त्यांचं उद्या अजून पाणी प्यायचं, हे सगळं शेवटच्या पॉईंटवर असतंय सगळं त्यांचं. तर पोरं बाहेर खेळायला आले ती, त्यांना आता घेऊन जाणार आहे आम्ही.
आम्ही चाललोय कुठं तर. तुमचं कुठलं गाव आहे? आमच्या विटा विटा.
सायकल कशाला काढलं रे?
पोरं काढते ती, पोरं काढते ती, पोरं सायकल.
काढल्यावर.
आम्ही सांगा कुठं गाव आहे?
रामफळ झाड केवढं मोठं आले.
विटा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
काय काय दाखवायचं?
Lipstick natural.
Dress आणायला.
कसं गेलं नॅचरल काय आहे बघ रुद्र आहे.
हो, काय टाकलंय
काय आहे?
परत दाखवलं घरी काय गेल्यावर.
छान दिसतोय कलर, वर पण कलर.
500 रुपये.
चला.
ये. ये इकडे. ये घे.
पळतोय.